नमस्कार, मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला पेपर 36 साईजचं पेपर कट करून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही असं परफेक्ट अशी पेपर कटिंग करता येईल. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करणार आहे मी. चला तर मग आता पेपर कसा टाकायचा आणि कसं कट करायचं ते दाखवतो मी तुम्हाला. तर सर्वात आधी आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर. याच्यात आपला मागचा आणि पुढचा दोघीही पार्ट आपल्याला एकाच वेळेस मिळून जातील. तर सर्वात आधी आपल्याला उंची टाकायची आहे. तर तयार ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, तर आपल्याला 14.5 इंचावर मार्किंग करायची आहे. 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तरी बघा 14.5 इंचावर मार्क करायचा आहे. ब्लाऊजचं शोल्डर आहे 5.5 इंचावर मार्क करायचा आहे. तसंच आपल्याला इकडेही 5.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि आर्मोल आहे 6 इंच. 6 इंच मार्किंग केल्यानंतर अशी सरळ रेषा ओढायची आणि छातीचा चौथा भाग म्हणजे आता आपली छाती आहे 36 साईज, तर 36चा चौथा भाग आपला 9 इंच येतो. तर कमरेचीही मार्किंग तशीच करून घ्यायची आहे. सेम इकडेही 9 इंचावर मार्क करायचा आहे. 1.5 इंच शिलाई मार्किंग घ्यायची आहे. तर सर्वात आधी रेषा ओढून घ्यायची आपल्याला आणि 1.5 इंच शिलाई मार्किंग 1.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि ही रेषा सरळ ओढून घ्यायची आहे अशी. आता आपल्याला मुंड्याची मार्किंग करायची आहे. तरी मागचा मुंडा आहे आपला 1.5 इंच, तर 1.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि समोरचा मुंडा आपला 1 इंचावर मार्क करायचा आहे. तर दोघी पॉइंट देऊन घ्यायचे आणि इथून आपल्याला मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे, बघू शकता असं, आणि 2 सूत असं खाली जात असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हाही मुंड्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला आता गळ्याची मार्किंग करायची आहे. तर आपल्याला 2.5 इंचावर गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. समोरचा गळा आपण मार्क करणार आहोत, कारण की वरती हा आपला समोरचा पार्ट आहे म्हणून.
तर 7 इंचावर म्हणजे 6.5 इंच गळा आहे ब्लाऊजचा, तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून मग मार्किंग करायचं आहे. 2.75 इंचावर खाली गळ्याची रुंदी द्यायची आहे आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि 1 इंचावर आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे असा गोल बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इकडच्या साईडला टक्स पॉइंट द्यायचा आहे. तर 36 साईज साठी आपल्याला टक्स पॉइंट हा 4 इंचावर घ्यायचा आहे. तर 4 इंचावर मार्क करायचा आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला 4 इंच म्हणजे उंचीला पण आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे टक्स. तर सरळ रेषा टक्सची अशी ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला असा पेपर फिरून घ्यायचा आहे आणि अशी क्रॉस मध्ये म्हणजे जिथे आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे तिथून तर इथपर्यंत आपल्याला असं क्रॉस मध्ये रेषा देऊन घ्यायची आहे. बघू शकता अशी अशी रेषा दिल्यानंतर आपल्याला 2 इंच बंद नको करू ना. आता इथून आपल्याला 1.75 इंचावर मार्किंग करायचे आहे. ही बघा इथे 1.75 इंचावर इकडच्या साईडला मार्किंग करायचे आहे. आणि हा जिथे आपण 4 इंचाचा टक्सची उंची घेतलेली होती तिथून ते इथपर्यंत असा पान आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला, असा बघू शकता याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर असा गोल आकार आपल्याला देऊन इथं मिळवायचा आहे आकार, असा शेप यायला पाहिजे प्रिन्स कटचा. आता हा आपण कट करून टाकणार आहोत हा भाग म्हणजे 1.75 इंचाचा. तर त्याच्यासाठी आपल्याला इकडे 1.75 इंच वाढून घ्यायचं आहे. तर ते समोरच्या साईडला वाढवायचं आहे, तर पाठीच्या भागाला वाढवायची गरज नसते म्हणून आपल्याला पाठीच्या भागाला 1.5 इंचच ठेवायचा आहे आणि हा समोरचाच भाग वाढवायचा आहे, कारण की आपण इथे टक्स दिल्यानंतर हा मधला भाग हा कट होऊन जातो, म्हणून आपल्याला इकडे वाढून घ्यायचा आहे, कमी पडू नये म्हणून. तर इकडच्या साईडला आपल्याला 1.75 इंच जेवढा टक्स आपण घेतलेला आहे तेवढंच आपल्याला इकडे मार्जिन वाढवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं. आणि इकडच्या साईडने आपल्याला 1.25 इंचावर मार्किंग करायची आहे आणि अशी क्रॉस मध्ये रेषा आखून घ्यायची आहे. मी जसं ड्रॉ केलेलं आहे तसं सेम करायचं आहे.
बघू शकता आपण इकडच्या साईडने 1.75 इंच वाढवलं आहे, इकडच्या साईडने आपल्याला 1.25 इंच वाढवायचं आहे. तर 1.25 इंच वाढवल्यानंतर आपल्याला हे इथून अर्धा इंच कट करून टाकायचं असतं. अर्धा इंच कट केल्याने आपला हा भाग इकडे ओढ खेचला जातो, म्हणून आपण हे 1.25 इंच मार्जिन घेतलेला आहे. तरी बघा, आणि इकडच्या साईड जर तुमचं ब्लाऊजचं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही इकडच्या साईडने गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये अर्धा इंच क्रॉसमध्ये कट करायचं, जेणेकरून शोल्डर उतरणार नाही. तर ही आपली परफेक्ट अशी 36 साईजची पेपर पॅटर्न मार्किंग झालेली आहे. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. चला तर मग आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना आपल्याला समोरचा शोल्डरचा भाग कट करून आणि मागचा मुंडा कट करायचा आहे आणि हे जसं तसं कट करून घ्यायचं आहे. इथे कट द्यायचं आहे. खालच्याही साईडने आपण जेवढं मार्जिन वाढवलेलं आहे तेवढं कट करून टाकायचं आहे. चला तर मग मी आता कट करून दाखवते तुम्हाला. तर हे दोन पार्ट आपल्याला कट करून टाकायचे, हा पुढचा आणि हा मागचा. तर पेपर खोलून घ्यायचा आणि असं व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर हा पाठीचा भाग आपल्याला आधी कट करून घ्यायचा आहे. तर इकडच्या साईडने आपण 1.25 इंचावर मार्क करून घेऊया आणि इकडच्या साईडने आपण 1.75 इंच वाढवलं होतं, तर 1.75 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला. आता ही अशी रेषा आखून घ्यायची आहे आणि आपल्याला आता हे कट करून टाकायचं आहे, कारण की मागच्या भागाला मार्जिनची काहीच गरज नसते, आपण ऑलरेडी 1.5 इंच मार्जिन घेतलेलंच आहे. तर हा आपला पाठीचा भाग तयार आहे. तुम्ही याच्यावर कोणताही गळा कट करू शकता आणि आकार देऊ शकता. तर हे पिवळ्या खडूने मी मार्क केलं होतं, ते दिसत नव्हतं म्हणून मी आता या अशा आकाशी खडूने मार्क करून घेतलेला आहे. तर आता दिसतंय थोडस. तर आता आपल्याला पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे, गळा कट करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला कट करून दाखवते.
तर बघू शकता हा कटोरीचा भाग आहे. आता मी गळ्याचा भाग कट करून दाखवते आणि हा साईडचा भाग आपला बघू शकता. हा साईडचा भाग, ही कटोरी. आता हे बाजूला ठेवायचं आणि आपल्याला मागच्या गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर आपण समोरचा गळा जेवढा घेतलेला होता तेवढा आपल्याला गळ्याची रुंदी लावायची आहे. तर आपण समोरचा गळा घेतलेला होता 2.5 इंच, तर 2.5 इंचावर मार्क करायचा आहे आपल्याला. आणि उंची आपल्याला 10 इंच ठेवायची आहे. 10.5 इंचावर ठेव, पूर्ण उंची गळ्याची 10 इंच आहे, अर्धा इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे आणि खाली आपल्याला 3 इंचावर मार्क करायचं आहे, म्हणजे रुंदी. आता आपल्याला ही रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे, असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर गोलच गळा ठेवायचा आहे मला. तर 1 इंचावर इथून या कोपऱ्यापासून मार्क करायचा आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला, खूप छान आकार येतो असा गोल. तर मी कट करून दाखवते, बघू शकता. आता मी बाही कट करून दाखवते. हे आपले पार्ट रेडी आहेत. हा पेपर मी सरळ कट करून घेते. तर 4 इंच बाहीची उंची आहे, तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. 4.5 इंचावर मार्क करायचा आहे. तर 4.5 इंचावर पॉइंट देऊन घेते मी. आणि आपली बाहीची रुंदी म्हणजे आपल्या छातीची रुंदी होती 9 इंच, तर 9 इंचावर आपल्याला जशीच तशी रुंदी घ्यायची आहे बाहीची, अशी रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडनीही 4 इंचावर येते का मार्क करून घ्यायचा आहे. रेषा जर इकडच्या साईडला किंवा तिकडच्या साईडला जर गेली तर आपल्याला अशी सरळ परत ड्रॉ करून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि कॅफाईन द्यायची आपल्याला 1.75 इंचावर आणि 1.5 इंच आतमध्ये आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर असा पॉईंट दिल्यानंतर आपल्याला इकडच्या साईडने 2 इंचावर मार्क करायचा आहे, 2 इंच किंवा 2.5 इंच, आणि असा आपल्याला आकार मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
बघू शकता. आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला जिथून आपण 1.5 इंच मार्क केलेला आहे तिथूनच घ्यायचा आहे असा, आणि अर्धा इंच आतमध्ये याच्या समोर म्हणजे आपण मागच्या मुंड्याचा आकार दिलेला होता तर त्याच्या वरती येऊ द्यायचा या आकार, बघू शकता असं. आणि आता आपल्याला दंडघेरची मार्किंग करायची आहे. तर 5.75 दंडघेर आहे, तर अर्धा इंच लुजिंग ठेवायचं आहे आणि 1.5 इंच मार्जिन घ्यायची आहे. ही रेषा आपल्याला अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ही कट करून घ्यायची आहे. पहिले मागच्या मुंड्यावर कट करायचं आहे. 1.5 इंचापर्यंत आपल्याला सरळ कट करायचा आहे आणि मागच्या मुंड्याचा आकार जसा दिला आहे तसं कट करून घ्यायचा आहे आपल्याला, बघू शकता. आता आपल्याला सेंटरमध्ये एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे कट देऊन घ्यायचा आहे आणि परत बाही उचलायची आहे आणि असा पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा आकार जसा माशाचा आकार दिलेला असतो आपण तसा यायला पाहिजे. तर बघा तयार आहे आपली 36 साईजची बाही कटिंग आणि पूर्ण भाग रेडी आहे. तर आपल्याला पेपर पॅटर्न जर कट करून ठेवले तर आपल्याला सर्वात जास्त सोपं जातं, जेणेकरून आपण जेव्हा जेव्हा आपण ब्लाऊज कट करत असतो तेव्हा आपल्याला पेपर पॅटर्नची गरज पडत नाही. आपण एकदाच जर करून ठेवलं तर आपल्याला हे जसं तसं आपण एका पॅटर्न वरून आपण कितीही ब्लाऊज एका कस्टमरचे कट करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.